धुळगाव ग्रामपंचायत येथे स्वातंत्र्य दिन साजरा. तालुक्यातील धुळगाव येथे ग्रामपंचायत येथील कार्यालयाच्या आवारात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वज मानवंदना देण्यात आली. कैलासवासी नारायणराव पवार माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावात रॅली काढून स्वातंत्र्य दिनाच्या घोषणा देत 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी गावचे प्रथम नागरिक सरपंच सौ वंदनाताई राजेंद्र गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं व ग्रामपंचायत सदस्य जनार्दन दत्तात्रय सोनवणे यांच्या हस्ते ध्वज मानवंदना देण्यात आली. तसेच ग्रामपंचायत सदस्य योगेश गायकवाड, दत्तात्रय गायकवाड, राजेंद्र गायकवाड, नारायण बाराते, वाल्मिक गायकवाड, अप्पासाहेब गायकवाड, रुक्मिणी सोनवणे, दिलीप गायकवाड, अपर्णा गायकवाड व ग्रामविकास अधिकारी साहेब व कर्मचारी सुनील शिंदे, चेतन गायकवाड, संदीप बाराते व सर्व धुळगाव, दहेगाव व शेवगे येथील ग्रामस्थ तसेच जिल्हा परिषद शिक्षक व कर्मचारी, नारायणराव पवार माध्यमिक विद्यालय येथील शिक्षक व कर्मचारी वृंद, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.